मोरेनगर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी नगर चौकात बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, सरपंच वैशाली देवरे, उपसरपंच महेंद्र माळी, मार्केटचे उपसभापती हरी जाधव, रामूतात्या सोनवणे, आनंदा सोनवणे, भिका सोनवणे, दिलीप आहिरे, सुरेश मोरे, बाळासाहेब मोरे, अलका निकम, सुवर्णा सोनवणे, किरण मोरे, सुरेश आहिरे, अनिल जाधव, भाजपा तालुकाध्यक्ष शरद भांबरे, प्रवीण पवार, नागेश पाकळे, अप्पा नंदाळे, रतन नंदाळे, योगेश सूर्यवंशी, लखन पवार, हिरामण सोनवणे, माधवराव सोनवणे, बाळासाहेब देवरे, महेंद्र शर्मा, सचिन सोनवणे, विनोद नंदाळे, वैभव नंदाळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांचा नागरी सत्कार करण्यात आलाय. राजमाता अहिल्यादेवी नगर प्रणित अहिल्या रुग्णवाहिका सेवेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. राजमाता अहिल्यादेवी नगर मित्रमंडळ व मालेगाव ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दीडशे रक्तदात्यांनी रक्तदान केले. मोरेनगर ग्रामपंचायतीच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आदर्श महिला पुरस्कार इंदुबाई पाकळे व सोनाली सोनवणे यांना देण्यात आला. तर सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी किरण नंदाळे, राकेश पाकळे, मोहन पाकळे, दिनेश सावकार, गीतकुमार पाकळे, यशवंत अहिरे, विनोद पाकळे, सोपान पाकळे, किरण पाकळे, बबलू नंदाळे, मुन्ना पाकळे, शशिकांत पाकळे, नितीन पाकळे, शरद सोनजे, सुनील पाकळे, अजय पाकळे, राहुल पाकळे, सागर पाकळे, टीनू खैरनार, रुपेश अहिरे, अनिल मोरे, उमेश खैरनार, धना मालके, सागर पाकळे, संभाजी पाकळे, बंटी पाकळे, पप्पू पाकळे, गणू पाकळे, हेमंत पाकळे, गोकुळ अहिरे, राकेश धाबळे, महेश दाबळे, मुन्ना धाबळे, म्हाळू पाकळे, चेतन पाकळे, हरीश निकम, हेमंत पवार, दीपक पवार, अक्षय बेलदार, यशोधन बोराडे, दत्ता पाकळे आदी समाजबांधव उपस्थित होते. नंदू मोरे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर माहिती दिली, तर सूत्रसंचालन ललित खैरनार यांनी केले. आभार प्रदर्शन पवन पाकळे यांनी केले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी वैभव नंदाळे, सटाणा.
निमित्ताने उपस्थित असलेल्या आपल्या मोरेनगर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.